आपल्या शहरातील ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा KB news.
Borwade मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या शीतल फराकटे जनतेच्या सेवेसाठी समर्पित कार्यकर्त्या. कागल तालुका जिल्हा परिषद मतदारसंघ बोरवडे परिसरातील जनतेच्या प्रश्नांना आवाज देणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या निष्ठावान नेत्या शीतल फराकटे यांनी अल्पावधीतच आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. सामाजिक भान, जनतेशी असलेली थेट नाळ आणि विकासाकडे असलेले त्यांचे प्रखर लक्ष, त्यामुळे त्या जिल्ह्यातील उदयोन्मुख महिला नेतृत्व म्हणून ओळखल्या जातात. शीतल फराकटे या राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडीच्या कोल्हापूर जिल्हाध्यक्ष असून त्या महिला सक्षमीकरण, बालकल्याण आणि ग्रामीण विकासाच्या अनेक उपक्रमांमध्ये सक्रिय आहेत. त्यांच्या कार्यकाळात बोरवडे परिसरात महिला बचत गटांना प्रोत्साहन देणे, जलसंधारणाच्या उपक्रमात महिलांचा सहभाग वाढवणे, तसेच शेतकरी वर्गासाठी विविध शिबिरे आयोजित करणे अशी अनेक लोकाभिमुख कामे त्यांनी केली आहेत. अलीकडील मुसळधार पावसामुळे परिसरातील वीज पुरवठा खंडित झाला असताना शीतल फराकटे यांनी स्वतः ग्रामस्थांसोबत संपर्क साधून प्रशासनाशी संवाद साधला आणि पंपाच्या वीज पुरवठ्याची दुरुस्ती त्वरित करून दिली. त्यामुळे गावातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यात त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. स्थानिक नागरिकांनी त्यांच्या तत्परतेचे आणि जबाबदारीचे कौतुक केले आहे. महिला व बाल विकास मंत्रालयाच्या बालसंगोपन समितीच्या सदस्य म्हणून शीतल फराकटे यांनी बालकांच्या आरोग्य, पोषण आणि शिक्षणाच्या मुद्द्यांवर सातत्याने काम केले आहे. त्यांनी ग्रामीण भागात बालसंगोपन जनजागृती मोहीम राबवली असून अनेक अंगणवाडी कार्यकर्त्यांना प्रशिक्षण कार्यक्रमाद्वारे सक्षम बनवले आहे. राजकीय क्षेत्रातही त्या स्पष्ट वक्त्या आणि जनतेच्या प्रश्नांवर ठाम भूमिका घेणाऱ्या नेत्या म्हणून ओळखल्या जातात. समरजित घाटगे यांच्या विरोधात दिलेल्या त्यांच्या प्रभावी वक्तव्यांमुळे त्या जिल्हास्तरावर चर्चेत आल्या होत्या. त्यांच्या भाषणशैलीत जनतेचा आवाज आणि ग्रामीण वास्तव यांचे सशक्त दर्शन घडते. बोरवडे आणि आसपासच्या गावांमध्ये महिला आणि तरुण कार्यकर्त्यांमध्ये शीतल फराकटे प्रेरणादायी व्यक्तिमत्व बनले आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक विकासाला नवे बळ मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये शीतल फराकटे यांना पक्षाकडून उमेदवारी मिळेल का आणि उमेदवारी मिळालीच तर त्यांचा विजय निश्चित होईल का, हे पाहणे खूप महत्त्वाचे ठरणार आहे.